ज्ञानेश्वरी अध्याय चौथा, श्लोक क्रमांक आठ पासून पुढे. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ते वेळी आपुल्याचे कैवारे मी साकार होऊनी अवतरे. मग अज्ञानाचे अंधारे गिळून निघाली, अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी, दैत्यांची कुळे नासी, साधूंचा मानुगिवशी, धर्माशी नीतिशी शेष भरी. मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. स्वसुखे विश्व कोंदे, धर्मची जगी नांदे, भक्ता निघती द्वंदे सात्विकाची. ते पापांचा ते पापांचा अचळू फिटे, पुण्याची पहाट फुटे, जय मूर्ती माझी प्रगटे पंडुकुमरा. ऐसिया काजा लागे अवतरे मी युगी युगी, परी हेची ओळखे जो जगी तो विवेकिया. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः, त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. माझे अजत्व जन्मने अक्रियताची कर्म करणे, हे अविकार जो जाणे तो परममुक्त. तो चालिला संगे न चळे, देहीचा देही ना कळे, मग पंचत्वी तव मिळे माझ्या. वीतराग भयक्रोधा मन्मया मामुपाश्रिता, बहवो ज्ञान तपसा पूता मद्भाव मागता. एरवी परापर न शोचती, जे कामना शून्य होती, वाटा कोणे वेळे न वचती क्रोधाची या. सदा मियाची आतिले माझी या सेवा जियाले, की आत्मबोधे तोषले वितराग जे. जे तपो तेजाची या राशी, की एकायतन ज्ञानासी, जे पवित्रता तीर्थासी तीर्थरूप. ते मद ते मदभावा सहजे आले, मी ते चिते होऊन ठेले, जे मज तया उरले पदर नाही. सांगे पितळेची गंध काळीक, जय फिटली होय निषेख, तय सुवर्ण काही अनेक जोडू जाईजे. तैसे यमनियमी कडसले, जे तपोज्ञाने चोखाळले, मी तेच ते झाले येत संशयो कायसा.
ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहं। मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः। एरवी तरी पाही जे जैसे माझ्या ठाई भजती तया मीही तैसाची भजे। देखे मनुष्य जात सकळ हे स्वभावता भजनशीळ झाले असे केवळ माझ्या ठाई। परिज्ञाने विन नाशिले जे बुद्धिभेदासी आले त्यांनी एकाची यया कल्पिले अनेकत्वे। म्हणून अभेदी भेदू देखती यया अनामया नामे ठेविते। देवो देवी म्हणते अचर्चाते जे सर्वत्र सदा सम तेत विभाग अधमोत्तम। मतिवसे संभ्रम विवंचिती कांक्षन्त कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः। क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा। मग नाना तू प्रकारे यथोचिते उपचारे मानिली देवतांतरे उपासिती। जे तेथ जे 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 अपेक्षित ते तैसेची पावती समस्त। परे ते कर्म निश्चित ओळखतो। वाचून देते घेते अनेक निभ्रांत नाही सम्यक। एत कर्मची फळ सूचक मनुष्य लोके। जैसे क्षेत्री जे पेरिजे ते वाचोनी आनन निपजे। का पाहिजे तेच देखिजे दर्पणादारे। नातरी कड्या तळवटी जैसा आपुलाची बोल किरीटी। पडी साधू होऊनी उठी निमित्त योगे। तैसा समजता या भजना मे साक्षीभूत पै अर्जुना। येत प्रतिपळे भावना आपुलाली। चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारम। आता याची परिजान चारी हे वर्ण सृजले म्या गुण कर्म विभागे. जे प्रकृतीचे नि आधारे गुणाचे नि व्यभिचारे कर्मे तदनुसारे विवंचिले. येथ एकची हे धनुष्य पाणी परी झाले गा चहु वर्णी. ऐसे गुण कर्म कडसनी केली सहजे. म्हणून ऐके पार्था हे वर्णभेद संस्था मे करता नव्हे सर्वथा याची लागी. न मां कर्माणि लिंपन्ति न मे कर्मफले स्पृहा. इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. हे मजची स्तव झाले परी म्या नाही केले. ऐसे जेने जाणितले तो सुटला गा. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः. कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम्.
मागील मुमुक्षु जे होते तीही ऐसिया जाणोनी माते कर्मे केली समस्ते धनुर्धरा परिते बीजे दग्धली नगवतीची पेरिली तैसी कर्मेची परितया झाली मोक्ष हेतू. येत आणि काही एक अर्जुना हे कर्मा कर्म विवंचना आपुलाले चाडे सज्ञाना योग्य नोहे. किं कर्म किम कर्मेति कवयोऽप्यत्र मोहिताः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्. कर्म म्हणिपे ते कवण अथवा अकर्मा काय लक्षण ऐसे विचारिता विचक्षण गुंफून ठेले. जैसे का कुडे नाणे खऱ्याचे निसारखेपणे डोळ्याचे निदेखणे संशय घाली तैसे नैष्कर्म्यतेचे निभ्रमे गिवसी जत आती कर्मे जे तुझी सृष्टी मनोधर्मे करू शकती. वाचून मूर्खाची गोटी कायसी येत मोहिले गा दीर्घदर्शी म्हणून आता तेची परियसी सांगेन तुझ. कर्मणो ह्यपि बोद्धव्यं बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. तरी कर्म तरी कर्म म्हणजे स्वभावे जेणे विश्वाकारू संभवे ते सम्यक अति जाणावे लागे येत. मग मग वर्णाश्रमासी उचित जे विशेष कर्म विहित तेही नोळखावे निश्चित उपयोगेशी. पाठी जे निषिद्ध मणिपे तेही बुझावे स्वरूपे येतुले काही न गुंफे अपैसेची. एरवी एरवी जग हे कर्माधीन ऐसी याची व्याप्ती गहन परिते असो ऐके चिन्ह प्राप्ताचे गा. कर्मण्य कर्मय पश्यद् कर्मणी च कर्मय स बुद्धिमान मनुष्येषु संयुक्त कृत्स्न कर्मकृत. जो सकळ कर्मी वर्तता देखे आपुली नैष्कर्म्यता कर्मसंगे निराशता फळाचिया. आणि कर्तव्य ते लागी जया दुसरे नाही जगी ऐसिया नैष्कर्म्यता तरी चांगी बोधला असे. तरी क्रियाकलापु अघवा आचरत दिसे बरवा तोची तो ये चिन्हे जाणावा ज्ञानिया गा. जैसा का जळापाशी उभा ठाके तो जरी आपण पे जळा माझी देखे तरी तो निभ्रांत ओळखे म्हणे मी वेगळा आहे. अथवा नावे हन जो रिगे तो थडियेचे रुख जाता देखे वेगे तेचे साचोकारे पाहो जो लागे तव रुख म्हणे अचळ. तैसे सर्व कर्मी असणे ते पुढे मानून वायाने मग आपण जो जाणे नैष्कर्मी वैसा. आणि उदो अस्ताचे निप्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे तैसे नैष्कर्म्य तत्व जाणे कर्मीचे असता.
तो मनुष्यासारिखा तरी आवडे, परी मनुष्यत्व तया न घडे. जैसे जळा माझी न बुडे भानुबिंब, तेने न पाहता विश्व देखिले. न करिता सर्व केले, न भोगिता भोगिले भोग्य जात. एकेची ठाई बैसला, परी सर्वत्र तोची गेला. हे असो विश्व झाला अंगी.